गणेशोत्सवाच्या आणि ईदच्या पार्श्वभूमीवर मिराज शहरातून पोलिसांचं संचलन पोलीस अधीक्षक यांच्यासह सा तीस अधिकारी दोनशे पन्नास अंमलदार संचलनामध्ये सहभागी गणेशोत्सव आणि ईद पार्श्वभूमीवर शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सांगली जिल्ह्यात पोलिसांचा मोठा फौज फाटा सज्ज ठेवण्यात आला आहे मिरज शहरात पोलीस विभागाच्या वतीनं पद संचलन करण्यात आले पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारेवकर पोलीस उप अधिक्षक प्रणिल स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे पोलीस निरीक्षक किरण रासकर पोलीस निरीक्षक अजित सिद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या सहित तीस अधिकारी दोनशे पन्नास अंमलदार तसेच होमगार्ड हे या पथ संचलनामध्ये सहभागी झाले होते मिरा शहर पोलीस ठाण्यापासून पथ संचलनाला सुरुवात करण्यात आली गुरुवार पेठ स्टेशन रोड मिरज मार्केट सराबकट्टा गणपती मंदिर पर्यंत पदसंचलन करण्यात आले यावर्षी सांगली जिल्ह्यात पाच हजार आठशे एकसष्ट गणेश मंडळांची नोंद झाली आहे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या सर्व शांतता कमिटीची बैठक घेऊन शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे सांगली जिल्ह्यामध्ये गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणूक मार्गावर विसर्जन ठिकाणी प्रमुख महत्त्वाची चौक या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे यामध्ये पोलीस अधीक्षक अपर पोलीस अधीक्षक पोलीस अधीक्षक पाच पोलीस निरीक्षक पंचवीस सहाय्यक पोलीस निरीक्षक एकशे एकावन्न पोलीस अंमलदार एक हजार दोनशे नव्वद होमगार्ड नऊशे एस आर पी एफ एक कंपनी स्ट्रायकिंग चौदा असे पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले होते ईदे मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर आज सांगली जिल्हा पोलीस दलाकडून मिरज शहरात पथसंचलन घेण्यात येत आहे यामध्ये जवळपास तीस अधिकारी आणि अडीचशे अंमलदार सहभागी होत आहेत प्रशासनातील सर्व अधिकारी या ठिकाणी हजर आहेत आम्ही रूटची पाहणी करणार आहोत त्याचबरोबर जी गणेश मंडळ आहेत त्यांना पण आम्ही भेटी देऊन सूचना देणार आहोत माझ्या सर्व नागरिकांना आव्हान असेल की या उत्सवादरम्यान आपण कोणत्याही अफवांना बळी पडू नका कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका कोणतीही घटना आपल्या निदर्शनास येत असेल तर तुम्ही तात्काळ जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासनाला कळवा जेणेकरून योग्य जे ते उपाय आम्हाला त्या ठिकाणी करता येतील तसेच गणेश मंडळांना पण माझी सूचना असेल की आपण नियमामध्ये राहूनच हा सण उत्सव साजरा करायचा आहे त्याचबरोबर दोन्हीच्या बाबतीतही आपण जास्त जागरूक राहणं गरजेचं आहे आपल्या स्पीकरमुळं सामान्य जनतेला नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे त्यात आम्ही पोलीस दलाकडून नॉईज लेवल मीटरचा वापर करण्यात येत आहे आणि आम्ही तसं जर काही अवैध किंवा मर्यादेपेक्षा जास्त ध्वनीचा वापर करण्यात आला असेल तर त्या ठिकाणी आम्ही खटले पण दाखल करतो हो। आहोत